नमस्कार तुमचं स्वागत आहे आपल्या आठवणीतलं बालभारती हे यूट्यूब चॅनलवरती तर आपण आज जुन्या पाठ्यपुस्तकातील पुरी हाऊस फिटली हा दडा पाहणार आहोत तर चला सुरू करूयात एक होता विदूषक तो नेहमी काही ना काही गमती करी आणि आपल्या राजाला हसवी एकदा विदूषकाच्या मनात आली रोज रोज मी गमती करतो राजाला सारखे हसवतो एवढे करूनही मला कोणीच मोठा म्हणत नाही सगळे मला पाहून हसतात ते काही नाही मी आता मोठा सेनापतीच होणार विदूषक राजाकडे जाऊन म्हणाला राजेसाहेब मला सेनापती व्हायचे आहे राजाला वाटले की विदूषक नेहमीसारखे काहीतरी गमतीने बोलत आहे राजाही मग थट्टेने म्हणाला ठीक आहे केले तुला सेनापती विदूषक म्हणाला तर मग द्या मला एक तलवार राजाला वा गंमत वाटली त्याने त्याला एक भली मोठी तलवार दिली विदूषक तलवार घेऊन मोठ्या खुशीत निघाला तो राजा म्हणाला सेनापती साहेब कोठे निघालात थेट लष्करात थोडे मागे फिरा आजची रात्र तुम्ही राजवाड्यावर पहारा करा उद्या सकाळपासून खुशाल सेनापती वा आज्ञा महाराज असे म्हणून विदूषकाने राजाला एटीत सलाम केला राजा त्याला पा म्हणाला सेनापती साहेब तुम्ही तुमची तलवार नीट सांभाळा बरे तलवार गम गमावलीत तर फासावर जावे लागेल माझा नियम मोठा कडक आहे जी सरकार तलवार गमवायला मी काय वेंदळा आहे हा सेनापती योग्य ती काळजी घेईल असे म्हणत विदूषक पाऱ्यावर हजर झाला रात्रीचे बारा वाजले विदूषक पहारा करून कंटाळला लांबाय देत आडवा झाला हळूहळू गोरूही लागला तेवढ्यात राजा तिथे ते आला विदूषकाला गोरताना पाहून त्याला हसू आले विदूषकाची चांगली फजिदी करावी भी। असा विचार त्याच्या मनात आला विदूषकाची तलवार राजाने हळूच काढून घेतली आणि तो गपचुप निघून गेला पहाट झाली विदूषकाला जाग आली त्याने कमरेला चाचपून पाहिले तिथे तलवार नव्हती आपल्याला आता फासावर जावे लागणार या विचाराने तो चांगलाच घाबरला त्याला काही सुचे ना सकाळ होण्यापूर्वी काही खटपट करून त्याने एक लाकडी तलवार बनवून घेतली थोड्या वेळाने राजाचे बोलावणे आले जसे काही घडलेच नाही अशा हटात मोठ्या ऐटीने विदूषक राजाकडे गेला राजाला राजाने विचारले काय सेनापती साहेब काल पहाऱ्यावर काही गडबड गोटा नाही ना झाला छे काही नाही रात्रभर जागून मी पहारा करीत होतो राजा हसला त्याने पुन्हा विचारले काहीच नाही पहाबरेने टाटून इतक्यात काही सैनिक राजवड्यात आले त्यांनी एका दरोडेखोराला दरुण आणले होते राजाला वाटले मी दूषकाची थोडी गंमत करावी राजा म्हणाला सेनापती काढा आपली तलवार आणि ह्या दरोडेखोराचे दोन्ही हात तोडून टाका आता आली का पंचायत विदूषक मिदुश्य, विदूषक झटकन म्हणाला राजेसाहेब ज्या तलवारीने लढाई करायची पराक्रम गाजवायचा त्या तलवारीने अशा साध्या माणसाला मारायचे या तलवारीचा हा अपमान आहे राजा गालातल्या गालात हसून म्हणाला शाबास सेनापती हा या तलवारीचा अपमान होतो काय मग काय आमच्यासारख्या मारणार छे छे साहे राजेसाहेब तुम्हाला कोण मारी तलवार घेऊन जो तुमच्याकडे येईल त्याची तलवार लाकडाची होईल आता हेच पहा ना असे म्हणत त्याने आपल्या कमरेची तलवार म्यानातून बाहेर काढली आणि ती राजाच्या पायावर ठेवली पायांवर ठेवलेली विदूषकाची तलवार राजाने उचलून हातात घेतली त्याने विदूषकाची चतुराई ओळखली राजा म्हणाला सेनापती साहेब आपण फार हुशार आहात आम्ही तुमच्यावर खूप खुश आहोत पण इतका हुशार सेनापती आम्हाला नको तुम्ही आपले आप आपले आमचे विदूषकच म्हणून राहा तेच बरे तुम्हाला हा धडा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद